अडोलराव पाटलांनी कुठलाही रेडीचा डाव खेळू नये आणि कुठलाही धरू नये त्याचप्रमाणे पराभव लाखाच्या गद्दारी करून जिंकता येत नाही काल माजी खासदारांच्या सभेला गावातील युवकांनी किंवा कार्यकर्त्यांनी उपस्थित राहायचं नाही असा जो काही अध्यादेश दिला होता त्या गोष्टीचा मी पहिला जाहीर निषेध करतो ज्या अकार्यक्षम कार्यकर अकार्यक्षम राज्यकर्त्याला किंवा त्या उमेदवाराला काही येतच नाही त्याला काही प्रश्न विचारायची ही आमची ताकद नाही आणि त्यांच्याकडे या प्रश्नांची उत्तरच नाहीत म्हणून आम्ही जाणारही नव्हतो आणि कधी जाणारही नाही पराभव हा अटळ आहे आणि विजय आमचा हा निश्चित आहे जय आज आढळराव दादांनी बदललेल्या वेगवेगळ्या भूमिका त्यांची मनमानी आणि तत्व निष्ठा या गोष्टींचा समाज विचार करत आहे आज तुम्ही पोलीस बळाचा दबाव तंत्राचा वापर करत आहे सरळ मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने आमचे जे तरुण कार्यकर्ते आहेत यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल नसताना त्यांना नोटिसा देऊन दबाव तंत्राचा वापर करून सभेपासून त्यांना अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे ह्या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो अशा दबाव तंत्र लोकशाहीमध्ये चालत नाही हे आमच्यासारख्या शंभर कार्यकर्त्यांना नोटिसा देऊन दबाव तंत्र वापरून गावात कार्यक्रमाला यायचं नाही म्हणून पोलीस प्रशासनानं सांगितलेलं आहे तरी सरळ मतदारसंघातील किती लोकांना तुम्ही नोटिसा देणार आणि असा तंत्र वापरून किती लोकांची मतं घेणार हा मुख्य प्रश्न माझा आहे तरी सर्वांना विनंती आम्ही सर्व करतो काल करंदी गावामध्ये आडरावांची सभा होती आम्हाला काही माहीत नसताना पोलीस पुलि प्रशासनाने आम्हाला नोटीस दिल्या आम्ही त्यांना काही विचारणार नव्हतं पण जो पक्ष फोडतो जो पक्ष बदलतो जो पक्षाच्या विरहित जातो ज्यांना पक्षात काही ज्ञानाचा प्रकारच नाही अशा उमेदवाराला आम्ही प्रश्न विचारूच कसा हेच आम्हाला समजत नाही त्यांचा निश्चित आहे कार्यकर्त्यांना तुम्ही नोटिसा दिल्या तरी शिरूर मतदारसंघातील किती मतदारसंघातल्या जनतेला देणार पोलीस बळाचा वापर करून अशी मतं मिळवता येत नाही मी या कृत्याचा जाहीर निषेध करतो ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा